आज करणार आहे शेवभाजी. तर त्यासाठी इथे मी दीड पावशेर मी शेव घेतलेली आहे. जी शेवभाजीची शेव मिळते ती तिखट असते जरा लालसर, तर ती घेतलेली आहे. आणि साहित्य सांगते तुम्हाला. इथे मी घेतलेत सात कांदे मोठे घेतलेले आहेत, सोलून स्वच्छ घेतले. आता हे उभे कापून घ्यायचेत आणि भाजून घ्यायचेत. एक पूर्ण नारळ घेतलेला आहे, सुका नारळ, म्हणजे दोन वाट्या खोबरं. इथे पाच मोठे टोमॅटो घेतलेत, चांगली मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, तीन इंच आल्याचा तुकडा आहे आणि तीन लसणीचे गड्डे आहेत, कांदे छोटे असतात ना ते तीन आहेत, हे सोलून घेतलेले आहेत. आता टोमॅटो चिरून घेतीये, कांदे चिरून घेतीये आणि ते छान लालसर भाजून घेणार आहे. खोबऱ्याचे असे काप करून घेतलेत, दोन वाट्या नारळ आहे. नंतर कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो चिरून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचंय. तर सगळ्यात आधी आपण घालूया खोबरं. चांगलं लालसर होईपर्यंत भरपूर तेलामध्ये एक पळी तेल घातले, चांगलं तेलामध्ये मसाला भाजायचा आहे हा. खोबरं छान तळून घेतले आपण, एकदम लालसर चांगलं भाजून घेतलंय. यालाही दोन पळी तेल घालून मी चांगलं कांदा परतून घेतलाय तेलामध्ये पूर्ण. नंतर इकडे टोमॅटो, आलं आणि लसूण हे एकत्र चांगलं परतून घेतले, यालाही पळीभर तेल घालून चांगलं शिजवून घेतलंय. आता आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर त्यासाठी इथे मी सहा बेडगी मिरची आणि काश्मीरी लाल मिरची अशा सहा सहा घेतलेल्या आहेत. या ह्या पण चांगल्या तेलामध्ये भाजून घ्यायच्यात आणि हा मसाला कोरडाच भाजायचा. दोन मोठे तमालपत्र आहेत, हे दालचिनी आहे, अर्धा चमचा जिरं, शहा जिरं, बडीशेप, खसखस एक चमचा आहे आणि बडीशेप एक चमचा आहे, दहा मिरे, नऊ लवंग आहेत, एक मोठी वेलची आहे आणि ह्या छोट्या हिरव्या वेलच्या आहेत त्या चार आहेत. हे सगळं हे कोरडं भाजून घ्यायचं, हे तेलात भाजून घ्यायचं आहे. हे कोरडं करायचं, भाजायचं म्हणजे नाही तर मग ते सगळं कढईला तेलाने चिटकून जातं. कोरडंच भाजायचं आणि कोरडं सगळ्यात आधी हे वाटून घ्यायचं गरम मसाला, मग बाकीचे मसाले वाटायचे. आणि मिरच्या पण चांगल्या आधी तळून घ्यायच्यात, त्या त्याही वाटून घ्यायच्यात आधी कोरड्या, आणि नाही तर मग ते वाटल्या जात नाहीत, बाकी काही नाही. असं दोन पळी भरून तेल घातलेलं आहे फोडणीसाठी. आता याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचंय एक एक चमचा भरून, कढीपत्ता एक छोटा चमचा, हिंग, हळद. हा जो आपण गरम मसाला आणि मिरच्या ज्या आपण भाजून घेतल्या त्या कोरड्या आणि कोरडंच वाटून घेतलेलं ते घालायचं आहे.
थोडंसं रंगाचं तिखट, मी कमी तिखट करणार आहे म्हणून तुम्ही जास्त तिखट करायचं असेल तर तिखट वापरू शकता. आता याच्यामध्ये ही तीन चमचे धने पावडर घातली आहे. आता याच्यामध्ये जे आपण वाटण वाटलं होतं ते वाटण टाकायचं याच्यामध्ये. आता हे खूप छान परतून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. मसाला चांगला परतून घेतला की त्याच्यामध्ये मोजून घ्यायचं तुम्हाला किती, आता मला वीस वाट्या हव्या आहेत रस्सा, म्हणून मी वीस वाटी पाणी घेतलंय गरम करून आणि तेच पाणी वापरायचं आहे, म्हणजे मग बरोबर प्रमाणामध्ये होते. तुम्हाला किती भाजी हवी त्यानुसार पाणी घालायचं आहे. शिजायला आणि उकळायला लागेल म्हणून थोडं जास्त पाणी टाकायचं. चांगलं उकळलं आपल्याला हवं तेवढं झालं की मग गॅस बंद करायचा. आता हे उकळू देते चांगलं. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. हा छोटा चमचा आहे, तीन चमचे मीठ घालते. गरजेनुसार पुन्हा चव घेऊन मीठ घालायचं. आता याच्यावर घालूया कोथिंबीर. चांगली वाटीभर कोथिंबीर घेतली आहे आणि छान याला उकळ काढून घ्यायची. दोन चमचे भाजलेले तीळ आणि दोन चमचे हे फुटाणे जे आहेत किंवा पंढरपुरी डाळ हे मिक्सरमधून काढायचं, म्हणजे याला एसर पण म्हणतात आणि ह्याने दाटपणा येतो भाजीला. समजा खूप जास्त प्रमाणात आपल्याला भाजी करायची असेल तर याचा वापर करायचा. तीळ आणि डाळ पण मिक्सरमधून फिरवलंय, आता हे याच्यात घालायचं म्हणजे, आणि मीठ चव घेऊन बघायची, कमी जास्त असेल तर मीठ घालायचं, कमी वाटलं तर. तिखट फक्त मी जास्त करणार नाही, तुम्हाला हवं असेल तर वरून तुम्ही तडका देऊ शकता याला लाल रंगाचं तिखट आणि ते घालून, म्हणजे कमी तिखट भाजी आहे. भाजी छान उकळली आहे भरपूर आणि अशी इतकी दाटसर झाली आहे. याच्यामध्ये शेव पडली की अजून ते होणार, पण शेव सर्व करताना आधी शेव घालायची आणि त्याच्यावरती हा गरम गरम रस्सा टाकायचा आणि मग खायचा. याच्यामध्ये डायरेक्ट शेव टाकायची नाही, तर ती सगळी गिजगिजी होऊन जाईल. तर आता गॅस बंद करते आणि सर्व करते. असं डिशमध्ये शेव घालायची आधी आणि त्याच्यावरती गरम गरम रस्सा घालायचा. अशी आमची भिशी पार्टीसाठी मी खास शेवभाजी केलेली आहे. आता याच्यावर रस्सा घालून घ्यायचा.